आणि आज प्रजासत्ताक दिन आहे. मी सर्वप्रथम प्रजासत्ताक दिनाच्या तुम्हाला मनापासून खूप खूप शुभेच्छा देते. देशाप्रती अशीच निष्ठा आपल्यामध्ये वाढत जावी. देशासाठी आपण एकनिष्ठ असलं पाहिजे, समर्पित असलं पाहिजे. ही भावना प्रत्येक विद्यार्थ्यांमध्ये वाढीस लागावी आणि एकनिष्ठ राहावं असा आज आपण म्हणून प्रजासत्ताक दिवस सर्वत्र साजरा करतो. आणि मला अतिशय आनंद होतोय की सर्व विद्यार्थ्यांनी अतिशय उत्तमरित्या त्यांचं सादरीकरण केलं. आणि मागे पाहते की गुरुकुलचे माजी विद्यार्थीसुद्धा इथे उपस्थित झाले. म्हणजे आपण ज्या शाळेत लहानपणी शिकलो, शाळेमध्ये वावरलो, ते बालपण आपण कधी विसरत नाही. ही बालपण जोपासण्यासाठी शाळा हे अतिशय म्हणजे बालजीवन, शालेय जीवन आपल्या जीवनामध्ये अतिशय महत्त्वाचं आहे आणि सर्वांनी या शालेय जीवनाचा आनंद हा घेतलाच पाहिजे. आपण मुलांनी शाळेत कसं वागतो, भांडण करतो, एकत्र राहतो, खेळतो, पण थोड्या वेळाने सगळं विसरून जाऊन आपण पुन्हा मैत्री करतो. ही मैत्री जोपण्यासाठी, जोपासण्यासाठी रोज शाळेत विद्यार्थ्यांनी एकत्र आलं पाहिजे, वेगळ्या वेगळ्या कार्यक्रमामध्ये सहभागी झालं पाहिजे. आणि विशेष म्हणजे मी आमच्या टीचर्सचं अभिनंदन करेल की तुम्ही खूप छान उत्तमरित्या या विद्यार्थ्यांची तयारी करून घेतली. बाकी तुम्ही अभ्यासांमध्ये तर खूप चांगली तयारी करताय, पण विद्यार्थ्यांनासुद्धा माझं विशेष इच्छा आहे विद्यार्थ्यांकडून सुद्धा की आपण जे शिक्षक सांगतात ते.